गवसलेला श्वास. संध्याकाळचे 7:30 वाजले होते. खिडकीतून येणारा केशरी प्रकाश हळूहळू निळसर अंधारात विरघळून गेला. आरवी सोफ्यावर बसून अपूर्वची वाट पाहत होती. पण येणारा प्रत्येक कॉल आणि मेसेज "मी मीटिंगमध्ये आहे, उशीर होईल" असेच सांगत होता. त्यांच्या लग्नाला 15 वर्षं झाली होती. पहिले 5-7 वर्षं प्रेमाने आणि सहवासाने भरलेली होती. पण गेल्या 3 वर्षांपासून अपूर्वच्या यशस्वी उद्योजकतेने त्यांच्यातील जवळीक कमी केली होती. आरवीने पाहिले, भिंतीवर लावलेला त्यांचा लग्नाचा फोटो, हसणारे चेहरे, एकमेकांचे धरलेले हात. पण आता? अपूर्व घरी असायचा तेव्हाही तो लॅपटॉप किंवा फोनमध्ये व्यस्त असायचा. आरवीला जाणवत होतं की अपूर्व घरात आहे, पण तिच्या आयुष्यातून तो कुठेतरी दूर गेला आहे. एक दिवस अपूर्व रात्री 2 वाजता घरी आला. आरवी जागीच होती. तिने त्याच्यासाठी पाणी आणले. "आज खूप उशीर झाला अपूर्व," आरवी म्हणाली. "हो, महत्त्वाचे क्लायंट्स होते," त्याने उत्तर दिलं आणि तिला टाळत बेडरूममध्ये गेला. आरवी त्याच्या पाठोपाठ गेली आणि तिने धाडस करून विचारलं, "अपूर्व, आपण शेवटचे कधी मोकळेपणाने बोललो? आपल्यात काहीतरी हरवतंय असं नाही वाटत तुला?" अपूर्वने चिडून उत्तर दिले, "आरवी, हे तुझे भावनिक नाटक पुरे कर. मी घरासाठी, तुझ्यासाठी एवढी मेहनत करत आहे आणि तुला फक्त बोलणं हवंय. मला झोपू दे." त्याच्या आवाजातील रुक्षपणाने आरवीच्या डोळ्यांत पाणी आले. तिने शांतपणे अंथरूण धरले, पण डोळ्यांतील आसवांनी तिच्या गालावर ओढलेली थंड रेघ तिच्या एकटेपणाची साक्ष देत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अपूर्व लवकरच ऑफिसला निघाला. आरवीने त्याला आवडणारा पोहे बनवले होते. पण त्याने घाईत एक घास घेतला आणि बाय म्हणायलाही वेळ न देता तो गेला. आरवीने मनात ठरवले, आज त्याला फोन करून संध्याकाळी लवकर घरी येण्यास सांगावे आणि मन मोकळे करावे. दुपार झाली. आरवीला एका अनोळखी नंबरवरून फोन आला. पलीकडून येणाऱ्या आवाजाने तिचे हृदय धडधडले. "मॅडम, मिस्टर अपूर्व यांचा अपघात झाला आहे. त्यांना सिटी हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे." तिने तातडीने हॉस्पिटल गाठले. अपूर्व आयसीयूमधून सामान्य वॉर्डमध्ये शिफ्ट झाला होता. डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, "गंभीर दुखापत आहे. शरीर ठीक आहे, पण डोक्याला मोठा मार बसला आहे. सध्या तो शुद्धीवर आहे, पण अस्थायी स्मृतिभ्रंश झाला आहे." आरवी धावत त्याच्याकडे गेली. "अपूर्व, बघ माझ्याकडे. मी आरवी आहे, तुझी बायको." अपूर्वने तिच्याकडे पूर्णपणे अनोळखी नजरेने पाहिले. त्याने हळूच विचारले, "तुम्ही कोण? आणि माझा हात कशाला पकडला आहे? मला इथे का आणले?" हे ऐकून तर आरवीच्या पायाखालची जमीनच सरकली. अपूर्व तिला ओळखत नव्हता. तिच्या 15 वर्षांच्या आयुष्याचा साथीदार तिला एका अनोळखी व्यक्ती समजत होता. ज्या नात्यात काही महिन्यांपूर्वी दुरावा आला होता, तो आता पूर्णपणे संपला होता. आरवीने डॉक्टरांना विचारले, "तो बरा होईल का?" डॉक्टरांनी खात्री दिली, पण वेळेची निश्चिती दिली नाही. आरवीने निश्चय केला, माझ्या नशिबात प्रेम नसेल, पण मी माझं प्रेम विसरू शकत नाही. मी त्याला पुन्हा मिळवेन.
हॉस्पिटलमधून अपूर्वला घरी आणण्यात आले. घर तेच होते, पण घरातील माणूस बदलला होता. आरवीने नोकरीतून सुट्टी घेतली आणि तिचे आयुष्य पूर्णपणे अपूर्वभोवती केंद्रित केले. ती रोज सकाळ-संध्याकाळ त्याच्याजवळ बसून जुने फोटो दाखवत असे. "हे बघ, आपण शिमल्याला गेलो होतो. इथे तू बर्फात माझ्यासाठी हार्ट शेप बनवला होतास. हा आपल्या कॉलेजचा फोटो. तू माझ्यासाठी लेक्चर बंक केला होतास." अपूर्वला काहीच आठवत नव्हते, पण आरवीच्या डोळ्यांतील प्रेम आणि तिच्या आवाजातील आपुलकी त्याला आकर्षित करत होती. तो फक्त शांतपणे ऐकून घ्यायचा. आरवी त्याच्यासाठी त्याची आवडती मसाला चहा बनवायची, जी तिने गेल्या 2 वर्षांत कधीही बनवली नव्हती, कारण अपूर्वला वेळेवर चहा पिण्यासाठी वेळच नव्हता. एके दुपारी अपूर्वने आरवीला पाहिले. ती त्याच्या जुन्या टी-शर्टला शिवण टाकत होती. त्याने विचारले, "तुम्ही माझ्यासाठी एवढं का करता आहात? मी तर तुम्हाला ओळखतही नाही." आरवीने हसून उत्तर दिले, "मी तुम्हाला ओळखते ना, आणि प्रेम ओळखीतून नाही तर हृदयातून येते." या काळात आरवीला जाणवले की अपूर्वला त्याच्या कामाच्या यशस्वी व्यक्तिमत्त्वाच्या मागे लपलेला साधा माणूस परत भेटला आहे. तो आता पूर्वीसारखा हट्टी आणि कठोर नव्हता, तो निष्पाप आणि प्रेमळ झाला होता. स्मृतिभ्रंशाने अपूर्वच्या मनातील सर्व गोंधळ आणि अहंकार काढून टाकला होता. तो आता आरवीवर पूर्णपणे अवलंबून होता. त्याच्यासाठी ती त्याची काळजी घेणारी अनोळखी व्यक्ती बनली होती. आरवीने त्याला फिरायला नेले. त्यांनी पुन्हा एकदा पहिल्यांदा डेटवर गेल्यासारखे एका शांत कॅफेमध्ये कॉफी प्यायले. अपूर्वने आरवीच्या चेहऱ्यावरील हास्य पाहिले आणि तो म्हणाला, "तुम्ही खूप छान हसतात. मला वाटतं मला तुमच्यासोबत बोलायला आवडेल." आरवीला जाणवले की हेच ते प्रेम आहे, जे गेल्या काही वर्षांत हरवलं होतं. आता त्यांच्यात पती-पत्नीचे नाते नसले तरी एक निस्सीम आकर्षण आणि निरागस मैत्री निर्माण झाली होती. एके रात्री अपूर्व बेडवर आरवीच्या हातात हात घेऊन म्हणाला, "मला एक गोष्ट कळत नाही. तुमचा आणि माझा भूतकाळ काहीही असो, पण मला तुमच्यासोबत सुरक्षित वाटतं. तुम्ही माझ्यासाठी जी काही मेहनत करत आहात ती पाहून मला तुमच्यावर प्रेम करावंसं वाटतंय." आरवीच्या डोळ्यांत पाणी आलं. स्मृतिभ्रंशामुळे त्यांना एक प्रेमविरहित लग्नातून बाहेर पडून प्रेमविरहित नात्यात पुन्हा प्रेम शोधण्याची संधी मिळाली होती. तिने त्याच्या कपाळावर एक हळूवार चुंबन घेतले. आरवी आणि अपूर्वचे हे नवे नाते हळूहळू बहरत होते. एक दिवस आरवीने ठरवले की अपूर्वला त्या ठिकाणी घेऊन जावे जिथे त्याचा अपघात झाला होता. तिला वाटले की यामुळे त्यांच्या स्मृतीला धक्का लागेल. ते दोघे त्या ठिकाणी पोहोचले. आरवीने अपूर्वला अपघाताची जागा दाखवली आणि त्याला सांगितले की त्याने तिला विसरण्यापूर्वी त्यांच्यात किती दुरावा आला होता. आरवी भावनिक झाली आणि तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. "मला माफ कर अपूर्व. तुझ्या व्यस्ततेसाठी मी तुला दोष देत राहिले. पण तुझी साथ देणं मी विसरले." अपूर्वने आरवीच्या डोळ्यांतील खरे प्रेम पाहिले. तो विचार करत होता, हे किती शुद्ध प्रेम आहे. अचानक त्याच्या डोक्यात असह्य वेदना सुरू झाली. त्याने डोळे गच्च मिटले. काही क्षण शांतता पसरली. त्याने हळूहळू डोळे उघडले. त्याच्या नजरेत आरवीसाठीचा जुना, ओळखीचा आणि प्रेमळ भाव होता. त्याने आरवीचा हात घट्ट धरला आणि म्हणाला, "आरवी, तू इथे? मला आठवतंय सगळं. आपला दुरावा, माझं उद्धट बोलणं आणि तू माझ्यासाठी केलेली ही अविश्वसनीय मेहनत. मला माफ कर आरवी. तू माझ्यावर केलेल्या प्रेमाची परतफेड मी कधीच करू शकणार नाही." स्मृती परत येताच अपूर्वला जाणवले की त्याने कामाच्या मागे धावताना त्याचे सर्वात मौल्यवान नाते, त्याची आरवी आणि त्याचे प्रेम कसे गमावले होते. त्याने आरवीला मिठी मारली. ती मिठी 15 वर्षांच्या प्रेमाने, दुराव्याने आणि नव्याने गवसलेल्या विश्वासाने भरलेली होती. अपूर्वने आपल्या ऑफिसमधून मोठी सुट्टी घेतली आणि त्याने आरवीला वचन दिले की, "आरवी, आजपासून तू आणि आपले नाते हीच माझी खरी प्रायोरिटी असेल. मी खूप पैसा कमवला, पण या स्मृतिभ्रंशाने मला शिकवले की प्रेम आणि सहवास याहून मोठी कोणतीही संपत्ती नाही." आरवी हसली. तिच्या चेहऱ्यावर पूर्वीचा आनंद परतला होता. त्यांना जाणवले होते की त्यांचा अपघात हा एक शाप नसून त्यांच्या नात्याला पुन्हा एक संधी देणारा वरदान होता. त्यांच्या आयुष्यात दुरावा आला होता. पण त्या दुराव्याने आणि अपूर्वच्या विसरण्याने त्यांना एकमेकांच्या प्रेमाची खरी किंमत शिकवली. त्यांनी पुन्हा एकदा पहिल्या भेटीच्या ठिकाणी जाऊन कॉफी प्यायले. मग यावेळी त्यांच्या हातात फक्त कॉफीचा मग नव्हता, तर जन्मभराच्या विश्वासाचे आणि प्रेमाचे वचन होते. विसरलेला आणि गवसलेला श्वास आता त्यांच्या नात्यात एक नवीन आणि हृदयस्पर्शी दिशा देणारा होता. पती-पत्नीच्या नात्यात प्रेम, संवाद आणि एकमेकांना दिलेला वेळ हीच खरी संपत्ती आहे. आयुष्यात कितीही यश मिळाले किंवा कितीही व्यस्तता आली तरी जवळच्या व्यक्तीला गृहीत धरणे आणि नात्यातील संवाद कमी करणे हे सर्वात मोठे अंतर निर्माण करते. थोडक्यात काय, तर यश मिळवण्यासाठी धावताना आपल्या जीवनातील सर्वात मौल्यवान माणूस आणि त्याच्यासोबतचा सहवास गमावू नका. कारण नात्यातील सूर हरवला तर जीवनातील सर्व आनंद निरर्थक ठरतो. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.